श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांची नित्य सेवा करावी, त्यामुळे तुम्हाला आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील. स्वामी आपले गुरु आहेत, आपल्या जीवनाचा आधार आहे. अडचणी समस्या घेऊन येणाऱ्यांना स्वामींनी भरभरून ज्ञान दिले. स्वामी कालही होते आणि आजही आहेत. स्वामींचं एक वाक्य, "भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे." त्याप्रमाणे स्वामी आपल्या जवळच आहेत आणि सर्व भक्तांचे कल्याण करतायत. म्हणून आपण स्वामींचा जप करायला हवा. तुम्हाला वेळ मिळेल त्यानुसार तुम्ही जप करू शकता. जितक्या श्रद्धेने तुम्ही स्वामींचा जप कराल तितके स्वामी तुम्हाला जपतील. तसेच श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपण कधीही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही जप करायचा आहे. तसेच आज आपण तुळशीबद्दल माहिती सांगणार आहोत. तर याबद्दलही स्वामींनी खूप महत्त्वाचे नियम सांगितले आहेत तुळशीबद्दल, तर ते आपण पाहूया. हिंदू धर्मानुसार तुळस ही जन्मापासून मृत्यूपर्यंत उपयोगी येणारी रोप आहे. हे रोप छोटं वाटतं, पण घरामधील सगळे दोष दूर करते. परिवाराचे आरोग्य चांगले राहते. घरातील तुळस सुकली असेल तर काढून टाकावी, तेथे नवीन तुळस लावावी, कारण तुळशीचं सुकणं अशुभ मानले गेले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रह हिरव्या रंगाचा प्रतीक आहे. त्यामुळे बुध ग्रहाच्या अवकृपेमुळे तुळस ही सुकून जाते. तसेच तुळशीला धार्मिक सांस्कृतिक महत्त्व आहे. तुळशीची माळ गळ्यात घालतात. तसेच औषधी वनस्पतीची राणी म्हणून तुळशीला ओळखले जाते. घरची तुळस ही घरावर येणारे संकट आपल्यावर ओढून घेत असते, त्यामुळे तुळस सुकत असते. बऱ्याचदा तुळशी ही जास्त दिवस टिकत नाही. तुळशीच्या रोपाला घाणेरड्या हाताने कधीच स्पर्श करू नये. चप्पल घालून तुळशीला स्पर्श करू नये. आंघोळ केल्यानंतर तिला स्पर्श करावा. तसेच सुख समृद्धीच्या हेतूने बघितले तर तुळस ही आपल्या आरोग्यासाठी खूप जानेमाने औषध मानले जाते. तुळस घरासमोर असल्यावर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असते. त्यामुळे प्रत्येक घरासमोर तुळस ही असावी. तुळशीचं रोप लावावं. तुळशीचं रोप हे पवित्र आहे. रोज संध्याकाळी तुळशीच्या झाडासमोर दिवा लावावा. घरासमोर लावलेली तुळशीचे रोप घरामधील लोकांना बऱ्याच संकटापासून वाचवत असते. तसेच वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये तुळशीचं झाड लावायला हवं. पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला तुळस ठेवावी. तुळशीचं झाड घरात असल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते.
वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेला तुळशीचं रोप कधीही ठेवू नये, नाहीतर तुमचं खूपच नुकसान होईल, आर्थिक हानी होईल, घरामध्ये क्लेश होतील, भांडणं होतील. तसेच वास्तुशास्त्रानुसार रविवारी एकादशीच्या दिवशी ग्रहण असेल तेव्हा तुळशीला हात लावू नये किंवा तिची पूजा करू नये, कारण एकादशीच्या दिवशी सूर्य आणि चंद्र ग्रहणाच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये. शिवाय सूर्यास्तानंतर हे देखील तुळशीला पाणी घालू नये. यामुळे खूप वास्तुदोष निर्माण होतो व तुमचे आर्थिक नुकसान होते. तसेच तुळशीजवळ संध्याकाळी तुपाचे निरंजन ठेवावे, त्यामुळे घरावर लक्ष्मीची कृपा राहते, घरात सुख शांती नांदते. काही लोकांना जागा अभावी तुळस ही स्वयंपाकघरात ठेवावी लागते, तसं अजिबात करू नये, त्यामुळे तुमच्या घरात कलह निर्माण होईल, घरात वास्तुदोष निर्माण होईल. त्यामुळे तुम्ही तुळशीच्या रोपाला आग्नेय दिशेला ठेवावे, नाही तर तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये ही ठेवू शकता. घराच्या छतावर तुळस ठेवू नये. तुळस घरामधील सर्व दोष दूर करते. तसंच तुळशीचे अनेक फायदेही आहेत. अनेक जणांना माहीत आहे, शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा तुळस प्रभावी ठरते. सर्दी खोकला पळवण्यासाठी सुद्धा तुळशीचा वापर केला जातो. तुळस ही खूप पवित्र आहे आणि ती प्रत्येकाच्या दारासमोर असावी असं शास्त्रीय कारणसुद्धा आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्या घरासमोर तुळस ही ठेवायला हवी आणि तुळशीला ग्रहणाच्या दिवशी, एकादशीला आणि रविवारी तुळशीची पूजा करू नये, यामुळे वास्तुदोष वाढत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा झालेला आहे. धन्यवाद.